वाटरेषा त्या शिवबाची आई भवानीने अशी रेखली, जन्माने या वीराच्या नवतेजाची प्रभा फाकली. स्वराज्याचा तेज सूर्य हा, स्वराज्याचा तेज सूर्य हा बहुजनांचा वाली, जन्माने या शिवबाच्या ही माती पावन झाली. शूर मावळा अभिमानाने नमतो ज्याच्या चरणी, असा धुरंधर जाणता राजा दुसरा नाही कुणी, दुसरा नाही कुणी. मी जिजाऊ, वेरूळच्या भोसले घराण्याची सून, लखुजी जाधवाची मुलगी, शहाजी राजाची पत्नी आणि मातृत्वाचा मानदंड गौरव ज्यांनी निर्माण केला त्या शिवबाची आई जिजाऊ. मी जिजाऊ शहाजी राजाची पत्नी म्हणून पुण्यात आले. वेरूळचे भोसले घराणं आणि जाधवांचं घराणं ही दोन्ही सरदार घराणे. एक विजापूरच्या आदिलशाहीचे एकनिष्ठ तर दुसरा दिल्लीचा औरंगजेबाच्या पदरी. बालपण आमचं असंच सरदारांच्या युद्धाच्या वर्दळीत गेलेलं. सतत जनतेचे प्रश्न, सरदाराची घावधव, तलवारीच्या खनखनाट अशा वातावरणात आम्ही आमचं बालपण गेलं. लखुजी जाधवांनी, आबाजी महाराजांनी आम्हाला जशी एक मुलगी म्हणून कधीही वागवलं नाही. एक लढवईनं राजपुत्री घडवावी जशी घडवावी राजकन्या, तसं त्यांनी आम्हाला शिक्षण दिलं. घोडस्वारी शिकलो, तलवार चालवायला शिकलो. तलवार जेव्हा जेव्हा आम्ही चालवायचो तेव्हा तेव्हा आबा महाराज मला म्हणायचे रणचंडिका, धन्य झाल्यासारखं वाटायचं. परंतु राहून राहून बालपणापासून आम्हाला एक प्रश्न भेडसावत आला, एक प्रश्न सतावत आला. सर्वत्र यवनांची सत्ता, मुघलांची सत्ता, मंदिर देवळ पाडली जात आहे. आपल्याच माणसांनी रक्ताची थारोडी पाठवत आहे. अबलांची मायबहिणीची अब्रू लुटली जात आहे. आम्ही हे सातत्यानं पाहत आलो. आणि एकदा आबा महाराजांना आम्ही विचारलं, आबा हे काय चाललंय, हे कोणी संपत का नाही, याला शेवट आहे का? आम्हा महाराजांनी शांत डोक्याने डोळे बंद केले आणि अलगद डोळे उघडले. म्हणले, जीव हे पारतंत्र्य आहे. पारतंत्र्यात पारतंत्र्याचा श्वास कोंडावा लागतो तेव्हा स्वातंत्र्य मिळतं. परंतु इथे कुठेही एकसंगता नाही, एकजूट नाही. सगळेजण आपली सरदारकी वतनदारी सही सलामत ठेवण्यासाठी कोणाच्या तरी पदरी काम करतात, तेव्हा स्वातंत्र्य मिळते, तेव्हा स्वातंत्र्य मिळते. इथे गवताला भाले फुटत नाही तर स्वातंत्र्याची उर्मी कुठून येईल? आणि हा क्षण ठरला जेव्हा आमच्या मनात स्वराज्याची स्वातंत्र्याची ठिणगी पेटली. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज, गडपती गजश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रक्त श्रीपती, अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती shivaji maharaj की, राजा शिवछत्रपती shivaji maharaj की नमो पार्वती पते. हर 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 हर. धन्यवाद.